सुमित्राताई आज दुपारपासूनच खूप अस्वस्थ होत्या घरातील कामात देखील त्यांचे लक्ष लागत नव्हते नेहमी अगदी प्रेमाने सर्व काही करणारी आपली पत्नी इतकी अस्वस्थ झालेली पाहून श्यामराव देखील काळजीत पडले खर तर गेले चार महिने या उभयतांनी घरात काही गोडधोड केले नव्हते की कुणा नातेवाईकांकडे गेले नव्हते सुमित्राताई आणि श्यामराव हे सुखवस्तू कुटुंबातील जोडपे लग्नाला दहा वर्षे होऊनही घरात पाळणा हलेना ना अपत्य प्राप्तीसाठी नातेवाईकांनी थोरा मोठ्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टींची त्यांनी मनोभावे पूर्तता केली शेवटी वर्तमानपत्रातील एका जाहिरातीने त्यांचे लक्ष वेधले आता हा शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी डॉक्टर पाटील यांच्याकडे उपचार करण्याचे ठरविले आणि आश्चर्य म्हणजे अगदी पहिल्याच महिन्यात त्यांना गोड बातमी मिळाली त्यांच्या आनंदाला राहिला नाही मोठ्या कौतुकाने सर्व काही केले स्वराध्य हा त्यांचा एकुलता एक मुलगा त्यांचे सर्वस्व होते दोघांच्याही प्रेमात आणि संस्कारात स्वराध्य वाढत होता शालेय व महाविद्यालयीन जीवनात तो एक हुशार आणि अष्टपैलू विद्यार्थी म्हणून सर्वांचाच लाडका होता पुढे स्वराध्यने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली आणि पहिल्याच प्रयत्नात तो गट अ अधिकारी झाला सुमित्राताई आणि श्यामरावांना स्वराध्याचा फार फार अभिमान वाटत होता त्याच्याच ऑफिसमधल्या एक सुंदर आणि गुणी मुलीशी त्याचे आधी प्रेम आणि मग लग्न ठरले होते रेवती स्वराध्याची होणारी पत्नी ही देखील बुद्धिमान होती आपल्या एकुलत्या एका मुलाच्या लग्नाच्या तयारीत काहीही कमी पडू नये म्हणून सुमित्राताई आणि श्यामराव बारीक सारीक गोष्टींची काळजी घेत होते सगळे काही सुरळीत चालू होते आणि अचानक एके दिवशी एका वाईट बातमीने सगळ्या आनंदावर विरजण घातले रेवतीचे एका अपघातात निधन झाले स्वराध्याला या बातमीचा इतका जबरदस्त धक्का बसला की गेले चार महिने तो अबोल निर्विकार झाला होता मानसोपचार तज्ज्ञही त्याच्या या अवस्थेपुढे हतबल होते सुमित्राताई आणि श्यामराव पार खचून गेले होते आज अचानक एक फोन आला पलीकडून एक मुलगी बोलत होती तिने स्वराध्याला भेटण्याची इच्छा व्यक्त केली फोनवरील त्या संभाषणाने सुमित्रा ताई अस्वस्थ होत्या कोण असेल ही मुलगी हिला स्वराध्याला का भेटायची आहे या विचाराने सुमित्रा ताई बेचैन झाल्या आणि म्हणूनच सकाळपासून त्या अस्वस्थ होत्या फोनवर सांगितल्याप्रमाणे ती मुलगी घरी आली येताच तिने सुमित्राताई आणि श्यामरावांना वाकून नमस्कार केला सुमित्राताईंनी चहा केला चहा घेत ती सांगू लागली मी प्रिया कुलकर्णी गेली दोन वर्षे हृदयविकाराने आजारी होते हृदय प्रत्यारोपण हाच एकमेव उपाय डॉक्टरांनी सांगितला होता हृदयदाता न मिळाल्याने माझी जगण्याची उमेदच संपली होती पण चार महिन्यांपूर्वी आमच्या डॉक्टरांचा मला फोन आला रेवती जोशी नावाची एक तरुणी आपले हृदय मला देणार होती ती अखेरचे श्वास घेत होती तिची शेवटची इच्छा म्हणून मला तिने भेटायला बोलावले तेव्हा शेवटच्या क्षणी रेवतीने मला स्वराध्य आणि या जगाचा निरोप घेतला माझ्यावर यशस्वी शस्त्रक्रिया झाली आणि रेवतीने मला नवीन जीवनदान दिले खरं सांगू त्या दिवसापासून माझे मन स्वराध्याला भेटण्यासाठी आतुर झाले आहे कृपया मला त्याला भेटू द्या सुमित्राताई आणि श्यामरावांना हे काय चालले आहे काही कळेना त्यांनी प्रियाला स्वराध्याची खोली दाखवली पाठमोऱ्या स्वराध्याला हाक मारण्यासाठी नकळतच प्रियाच्या मुखातून शब्द निघाले स्वरूप आणि काय आश्चर्य निर्विकार स्वराध्य पटकन मागे वळला दोघे एकमेकांकडे पाहू लागले प्रियाने धावत जाऊन स्वराध्याला मिठी मारली स्वराध्याच्या डोळ्यातून घड्याघळ्या अश्रू वाहत होते एका हृदयाची साध दुसऱ्या हृदयाने ऐकली होती मित्रांनो तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद